लाभ आणि लोभ एका मात्रेचा फरक आहे. लाभ हा नेहमी रिझनेबल असतो, लोभ हा कधीच नाही. मी एकदा सी आर भन्साळी होते, सी आर भन्साळीला इंट्रोगेट करायचं का मला तत्कालीन पोलीस आयुक्त पुण पुण्याचे कश्यप साहेब होते, के के कश्यप साहेब, त्यांनी मला सांगितलं, त्यांना थोडा इंट्रोगेट, सी ए होते ते. मी इंट्रोगेट केल्यानंतर मला कमिशनर साहेबांनी विचारलं, अरे अनास्कर वो बहुत होशार आहे. म्हटलं वो होशार नाही, हा मूर्ख आहे. कारण का तो ज्यावेळी ते ऑफर करत होता, दहा टक्के व्याज ऑफर करत होता, चौदा टक्के व्याज ऑफर करत होता, मध्यस्थाला दहा टक्के द्याय द्यायचा, चौदा दहा चोवीस झाला आणि त्याचा बिझनेस सांभाळायला त्याला सहा टक्के तरी पाहिजेत, दोन टक्का ॲडमिनिस्ट्रेटर, एक टक्का नफा, हे वगैरे वगैरे. तर एकंदर बघायला तर दहा चौदा चोवीस आणि सात तीस टक्के, तीस टक्के मला द्यायचे असतील तर माझा नेट नफा चाळीस टक्के पाहिजे. चाळीस टक्के नेट नफा असलेला व्यवसाय पृथ्वी तलावर म्हणजे उपलब्ध नाही, स्मगलिंग पण नाही हो. त्यामुळे चाळीस टक्के नेट असेल तर ग्रॉस त्याचा ऐंशी टक्केपर्यंत गेला पाहिजे. त्यामुळे अशक्य कुठली गोष्ट आहे, ते देऊ शकणार नाही. तो नुसतं डिपॉझिटमधून लोकांचे पैसे देतो, याच्या डिपॉझिटमधून याचे देतो, याच्या ना, आणि कधीतरी हे ज्यावेळी चक्र थांबेल त्यावेळी सगळेजण बुडतील, पण याचं भान कोणाला राहत नाही. त्यामुळे लोभ आणि लाभ, तर लोभ हा असूच नाही, लाभ रिझनेबल असावं. तुम्हाला दोन टक्के तीन टक्के पर मंथ. आज मी एक छोटं उदाहरण देतो. मुद्दाम ज्यावेळी मी माझं एक आंदोलनात होतो, मी एका पूर्वी आंदोलन असताना मला डेक्कन पुण्याला एक डेक्कन पोलीस चौ चौ चौकी आहे, तिथं मला बसवलं होतं. मी बाहेर आंदोलनात बाहेर येऊन तिथल्या लोकांची चौकशी करतो. लिंबवाली बाई होती, ती लिंबवाली बाईने मी सहज विचारलं, ताई हे काय लिंब तू कसे वि विकतेस? ते म्हटले मी रोज सकाळी ते शेटजी कड कडून अठ्ठ्याण्णव रुपये घेते शेटजीकडून, आणि दिवसभर लिंब विकते आणि जाताना त्याला शंभर रुपये मी परत करते. मी हिशोब केला, दिवसाला दोन टक्के, दिवसाला दोन टक्के म्हणजे वर्षाला सातशे पासष्ट टक्के झाले. मग मी तिथल्या त्या लिंबवाल्या बायकांची एक पतसंस्था स्थापन केली नंतर त्या काळा काळा काळात मंडईमध्ये सगळ्या लोकांना आम्ही एकत्र केलं. तर यांना माहीतच नाही, त्यांना दोन टक्के दोन रुपये द्यायचे, दोन रुपये म्हणजे काय झालं, टक्के किती झाले, त्यामुळे सातशे टक्के कुठं. त्यामुळे हा जो अवेअरनेस आहे हा त्या तळागाळातल्या लोकांना आपण दिला पाहिजे. त्यांना काहीच वाटत नव्हतं दोन दोन रुपये द्या द्यायला, अठ्ठ्याण्णव घ्यायचे, शंभर द्यायचे. आणि आजही मगाशी मी म्हटलं सावकारीमध्ये फसवायच्या, आजही एन बी एफ सी फसवतात. नॉन बँकिंग फिनान्शियल कंपन्या, तुम्ही गाडी घ्यायला जा, गाडीचा पहिला हप्ता at the time of disbursement असतो. कर्ज वितरणाकरता पहिला हप्ता आणि पस्तीस हप्ते इक्वल असतात. पहिला हप्ता आगाऊ कोणीच घेत नाही, पैसे वापरल्यानंतर व्याज असतं, तर पहिला हप्ता हा नेहमी व्याजातच जातो. त्यामुळे इफेक्टिव्ह व्या व्याजदर जसं मी मगाशी म्हटलं, शंभराला वीस, ऐंशी हप्ता दे देणं म्हणजे शंभराला पंचवीस झाले. तर हे सगळं आजही सुरू आहे, पूर्वीचं नाहीये, पण याचा अवेअरनेस त्या लोकांना नाहीये. त्यामुळे त्या लोकांचं एकच आहे की सहा टक्क्यांनी कर्ज, पण सहा टक्क्यांनी कर्ज म्हणत असताना इफेक्टिव्ह रेट मी अनेक वेळेला कॅल्क्युलेट करून दा दाखवलाय, बारा टक्क्याच्या वर जातो प्रत्यक्षातला दर.
त्यामुळे लोकांना हे कळलं पाहिजे की व्याजदर आकारणी कशी होते, monthly rate, quarterly rate, yearly rate. Yearly म्हणजे काय, वर्षात एकदा व्याज, परंतु ते ओपनिंग बॅलन्सवर लागतं, क्लोजिंग बॅलन्सवर नाही लागत. तर वर्षात बारा हप्ते भरलेले विचारातच घेतले जात नाहीत. हे जर समोरच्याला कळलंच नाही आणि तुम्ही नुसतं डिक्लेअर साठ आठ टक्के व्याज, बाकीचं काही विचारच नाही केला तुम्ही इफेक्टिव्ह व्याज व्याजदराचा, अनेक ठिकाणी फसली जातात लोक लोक लोक. तर मग दाम दुप्पट दाम दुप्पट कसं होऊ शकेल? अनेक ठिकाणी शून्य टक्क्याच्या जाहिराती, शून्य टक्क्यांनी कर्ज मिळेल. शून्य टक्क्याने कर्ज मिळत असतं तर दहा हजार रुपये घ्या आणि इकडं एफ डीमध्ये ठेवा, मधल्यामध्ये काही काम न करता जगा ना. असं कधी होऊ शकतं का? मग रिझर्व्ह बँकेला मी तक्रार केली. त्या काळात विखे पाटील मंत्री होत होते केंद्रामध्ये. बाळासाहेबांनी मी सांगितलं असंच आहे, आणि I C I C I बँकेची जाहिरात होती. मग त्यांनी सांगितलं, रिझर्व्ह बँकेने सर्क्युलर काढलं, शून्य टक्के व्याजदराची जाहिरात करणं हा गुन्हा आहे. त्या लोकांनी स्टँड असा घेत घेतला की बँक जाहिरात नाही करत, जो डीलर आहे स्कूटरचा तो जाहिरात करतो, त्यात आमचं नाव वापरतो येतो. परत मी रिझर्व्ह बँकेकडे गेलो, रिझर्व्ह बँकेने बाळासाहेबांनी परत रिझर्व्ह बँकेला पत्र लिहिलं, परत रिझर्व्ह बँकेने सर्क्युलर काढलं, allowing to use your name is also an offence. नंतर ती शून्य टक्क्याची जाहिरात बंद झाली. त्यामुळं तुम्ही कसं आहे, तुम्ही जर उदार कॅश घेतलं तर हेल्मेट मिळणार, कॅश नाही घेतलं हेल्मेट नाही. हेल्मेटचे पैसे आठशे रुपये अपफ्रंट जातात व्याजामध्ये.